अंबरनाथ नगरपरिषदेचे मुख्य उत्पन्न स्रोत हे कर महसूल आहे. यासोबतच शासकीय अनुदानावर या शहरातील विकास कामे होत असतात. या कर वसुलीसाठी अंबरनाथ नगरपरिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड आता ॲक्शन मोडवर आले आहेत. अंबरनाथ नगरपालिकेचे कर विभाग प्रमुख संखे यांच्या नेतृत्वाखाली अशा थकबाकीदारांना जप्तीच्या नोटिसा बजावणं आता सुरू झालं आहे. तर एक लाखापेक्षा अधिक थकबाकी असणाऱ्या करबुडव्यांवर आता जप्तीची कारवाई सुरू करण्यात आली आहे. या कारवाई अंतर्गत नुकतेच बारा गोडाऊन सील करण्यात आले आहेत. अंबरनाथकरांनी आपले थकीत मालमत्ता कर भरण्यासाठी पुढे यावं व प्रशासनावर कारवाई करण्याची नामुष्की येऊ देऊ नये, यासाठी गायकवाड यांनी अंबरनाथकरांना आवाहन केले.
नगरपरिषदेच्या उत्पन्नाच्या स्रोतापैकी मालमत्ता कर हा प्रमुख उत्पन्नाचा स्रोत आहे आणि अंबरनाथ येथील नागरिकांना सर्व मूलभूत सोयीसुविधा पुरवताना व त्याचा दर्जा चांगला राहावा याकरिता वारंवार नगरपरिषदेला निधीची आवश्यकता असते. त्यामुळे आपण या कठोर कारवाई हाती घेतलेली आहे, कारण आपण शंभर टक्के वसुलीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर मालमत्ता कर भरण्याची अंतिम तारीख आहे. सर्व मालमत्ता करधारकांना नगरपालिकेनं वेळोवेळी त्याची मागणी बिलं दिलेली आहेत, त्यापुढे जाऊन जप्तीच्या नोटिसा पण दिलेल्या आहेत. तर नगरपरिषदेच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे, कारण कालपासून आपण जर पाहिलं तर अनेक मालमत्तांना सील करण्यात येत आहे की जे मोठे थकबाकीदार आहेत. आपण सुरुवात प्रामुख्यानं एक लाखपेक्षा अधिक थकबाकीदारांच्या मालमत्ता सील करण्यापासून केलेली आहे. तर ते परत खालीपर्यंत म्हणजे आपण जे कोणी थकबाकीदार आहे त्यांच्यावर पुढची कारवाई जप्तीची होऊ शकते, तर ती टाळण्यासाठी सर्व नागरिकांनी त्यांच्या त्यांच्या मालमत्ता कराचा भरणा वेळेत करावा व कठोर कारवाई टाळावी. यापुढेही जे कोणी थकबाकीदार असतील त्यांनी वेळेत जर कराचा भरणा नाही केला तर निश्चितच आपण आणखी कठोर कारवाई केली जाईल, जप्ती होईल, त्यानंतर त्याचा मालमत्तांचा लिलाव पण होऊ शकतो. त्यामुळे कठोर कारवाई टाळावी अशी.